Hello friends, आज Bites with Pranu आपण घेऊन आलेलो आहोत कारल्याची एक चमचमीत अशी रेसिपी. आता कारलं सगळ्यांच्याच घरी बनतं आणि कडू असल्यामुळे खूप लोक ते कारलं खायला कंटाळा करतात. आज ना अतिशय चमचमीत पद्धतीने आपण हे कारलं बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण हे एक कारलं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलंय. आता ह्या कारल्याचे आपण दोन भाग करून घेतलेले आहेत. कारलं जर छोटं असेल तर त्याचे दोन भाग करायची गरज नाही. हे कारलं कसं मोठं आहे ना, त्याच्यामुळे आपण ह्याचे दोन भाग करून घेतलेत. आता ह्या कारल्याचे आपल्याला अशा पद्धतीने उभे काप सुद्धा करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एका कारल्याचे आपण 4 काप करून घेतलेले आहेत. आता आपण इथे पाणी घेतलंय, पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे कारलं आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तर 2-3 मिनिटं आपण हे कारलं असंच पाण्यामध्ये ठेवून देऊया, मिठाच्या पाण्यामध्ये. कारलं जोपर्यंत मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं आहे ना तोपर्यंत इथे आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे एका प्लेटीमध्ये 1 चमचाभर इतका रवा घेतलाय, त्यामध्ये आपण 1 चमचाभर इतकं बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा इतकं लाल तिखट टाकायचं आहे. एक छोटा चमचा इतकी धने पावडर आपण यामध्ये टाकूयात आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकूयात. चवीप्रमाणे मीठ यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी किंचितशी हळद आपल्याला टाकायची आहे आणि थोडंसं हिंगसुद्धा टाकूयात. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जे कोटिंग करण्यासाठी बॅटर आहे ते आपलं तयार झालं आहे. इथे आपण कारलंसुद्धा भिजत टाकलं होतं मिठाच्या पाण्यामध्ये. आता हे स्वच्छ धुवून घेऊयात आणि यातल्या बिया आपण काढून घ्यायच्यात. ज्यांना बिया खायला आवडतात त्यांनी नाही काढल्या तरी चालतील, काय काहींच्या घरी खात नाहीत मग त्यांनी काढल्या तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आपण इथे बिया काढून घेतोय.
अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता, स्वच्छ असं कारलं आपण मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलं आणि त्यातल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता या कारल्यावरती अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. घरी जर लिंबू नसेल तर चिंचेचं पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आपण इथे लिंबू टाकतोय. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कारल्याच्या प्रत्येक फोडीला लिंबू व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आता हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ह्यामध्ये हे कारल्याचे तुकडे आपल्याला कोट करून घ्यायचे दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित, ज्या पद्धतीने आपण मच्छी करून घेतो अगदी त्या पद्धतीने. इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं दोन्ही बाजूने बॅटर लागलं गेलं पाहिजे. आता लगेचच ही कारली आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये आपण तेल टाकले पुरेशा प्रमाणामध्ये. आता एक एक कारले यामध्ये सोडूयात. मीडियम फ्लेमवरती एका बाजूने व्यवस्थित अशी कारली फ्राय होऊन द्यायची. एका बाजूने कारलं छान असं फ्राय झालं की आता आपल्याला हे कारल्याचे तुकडे पलटून घ्यायचेत आणि दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायचेत, म्हणजे ते अगदी छान कुरकुरीत असे बनतात. इथे तुम्ही पाहू शकता साधारणतः 10 ते 12 मिनिटं मीडियम गॅसवरती आपण हे कारलं छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि ते अगदी मस्त कुरकुरीत असं बनलंय. लहान मुलं कारल्याची भाजी खायला कंटाळा करत असतील तेव्हा तुम्हाला सुद्धा कारल्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कारलं घरी बनवू शकता. खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही. दिसायला तर अगदी फिश फ्राय सारखं दिसतंय हे वालं कारलं. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.